माझं नाव आहे विजय पाटील. लाईव्ह आहे मित्रांनो ह्या चॅनलवरती. आपण ह्या चॅनलवरती बायोग्राफीचे व्हिडिओ टाकत असतो. या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. या चॅनेलवर अद्याप कोणी नवीन असलं तर मित्रांनो चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. शेळ्या घेऊन आलेलो आहे मित्रांनो खाली तळ्याकडं, बघू शकताय. लाईव्ह आहे मित्रांनो ह्या चॅनलवरती. खूप छान छान व्हिडिओ टाकलेत मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेत ह्या चॅनलवर. नक्की येऊन बघा मित्रांनो ह्या चॅनलवर. एडिटिंग करून टाकलेले मित्रांनो व्हिडिओ, बायोग्राफीचे पण टाकलेत मित्रांनो. या चॅनलला अद्याप कुणी सबस्क्राईब केलं नसलं तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लवकरात लवकर चॅनल जॉईन व्हा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो इकडं तळ्यात आलेलो आहे. हिर दाखवतो तुम्हाला ती. बघा मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसत असेल शिमिटाची हिर, बघू शकताय. ही हिर आहे मित्रांनो, शरणांदगी तळ्यातलं म्हणजे हिर आहे मित्रांनो ही. या हिरेचं पाणी हुन्नूर गावी नेलं जातं मित्रांनो इथून पाणी. तिथला स्रोत हाच आहे मित्रांनो पाण्याचा. आपण इकडे शेळ्या राखायला आलोय, बघू शकता. हे हे आमचं बोकड आहे, मागे लागले शेळीच्या. आणि ही आमची पांढरी शेळी आहे मित्रांनो. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.